नमस्कार, मी पल्लवी. आज आपण अशी एक रेसिपी पाहणार आहोत की जी ऐकली की लगेचच आठवतो तो गरमागरम चहा. ती म्हणजे सगळ्यांची लाडकी kanda bhaji. ही kanda bhaji एकदम मस्त कुरकुरीत व्हावी, अजिबातही मऊ पडू नये यासाठी या व्हिडिओमध्ये काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्या फॉलो केल्यामुळे तुमच्याही भजी अगदी मस्त कुरकुरीत बनतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. kanda bhaji म्हटलं की आपल्याला सुरुवातीलाच लागणार आहेत कांदे. कांदा आपल्याला असा आडवा चिरून घ्यायचा आहे, पातळ चिरायचा आहे. कांदा असा आडवा चिरल्यामुळे आपल्याला हा जो कांदा आहे त्याचे असे पातळ जे स्लाइस आहेत ते पटकन हाताने असे मोकळे करता येतात आणि भजीसाठी आपल्याला अशाच पद्धतीचा कांदा लागणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने चिरल्यामुळे पटकन आपल्याला हे कां हा कांदा असा मोकळा करून घेता आला. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये मीठ घालून थोडा वेळ एक दहा मिनिट तरी आपल्याला हा कांदा असाच ठेवायचा आहे. हे बघा, मी पाव चमचा यामध्ये मीठ घालून घेते आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला सगळ्या कांद्याला हे मीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याला पाणी सुटेल आणि त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तर दहा मिनिट आपल्याला हा कांदा असाच ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये बाकीचे पदार्थ घालून घ्यायचे आहेत. तर हे बघा, दहा मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपण ओवा घालून घेऊया. अर्धा चमचा ओवा घ्यायचा, हातावरती असा चोळून यामध्ये घालायचा, यामुळे भजी चांगले खमंग होतात. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत. यामध्येच आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. काश्मीरी मिरचीचं जर तिखट असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सगळं आपल्याला असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही आहे. यामध्ये आता आपण दोन मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी जास्त कुरकुरीत होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घातले. यामध्येच आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घालताना हे अर्धा कप जे घेतलेलं आहे ते पूर्णपणे लगेचच घालायचं नाही, त्यातलं निम्मच आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कांदे घेताना आपण दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि ते पातळ चिरून घेतलेले आहेत. दोन मोठ्या कांद्यांसाठी आपल्याला अर्धा कप बेसन पीठ लागणार आहे आणि दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ लागणार आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने जो आधीचा कांद्याचा ओलसरपणा होता त्यामध्येच आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार अगदी दोन ते तीन चमचेच पाणी घालून घ्यायचं आहे आणि उरलेलं जे बेसन पीठ आहे ते सुद्धा आता आपण यामध्ये घालून घेऊया. आणि अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण असलं पाहिजे. तर हे बघा, थोडंसं हे मिश्रण घट्टसर वाटतंय म्हणून त्यामध्ये मी असे अर्धा चमचा अजून पाणी घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचं हे भजीचं मिश्रण करून घेतलेलं आहे. सगळे पदार्थ व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत. आता आपण तेल तापत ठेवूया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता भजी सोडून घ्यायचे आहेत. गॅस आता मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. तेल चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. पाण्याचा हात लावून भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. तर हे म्हणजे पीठ हाताला जास्त चिकटलं जात नाही. तर हे बघा, भजी सोडताना असे थोडेसे पसरवून घालायचे आहेत. खूप एका जागी घट्ट गोळा घालायचा नाहीये, म्हणजे भजी चांगले कुरकुरीत होतात, आतून सुद्धा पटकन तळले जातात. आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भजी छान सोनेरी रंगावरती दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे भजी छान असे तळून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने अधूनमधून उलटत अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठ्या फ्लेमवरती सुद्धा तळायचे नाही, नाहीतर आतून कच्चे राहू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीचे हे आपले भजी तयार झालेले आहेत. खूप मस्त खमंग आणि कुरकुरीत होतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्ही पाहू शकता भजी आतूनसुद्धा मस्त असे तळले गेलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत.